नमस्कार फायटर्स, माझं नाव AJAY DHANESHWAR आणि मी प्रॉपर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून वैजापूर तालुक्यात रहिवासी आहे. तर मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या समोर एक खूप चांगला रिझल्ट घेऊन येत आहे. तर नेमकी काय रिझल्ट आला आहे ते आपण अ, त्यांच्याच तोंडून ऐकूयात. तर नमस्कार मावशी.
नमस्कार.
अ, काय नाव मावशी तुमचं?
रुक्मणबाई पंढरीनाथ जगताप.
रुक्मणबाई अ, पंढरीनाथ जगताप.
जगताप.
ओके. तर मावशी, काकांना काय प्रॉब्लेम होता?
शरीराच्या कप मेंदूच्या हातापायाच्या.
अच्छा, नसा चॉकअप झालेल्या होत्या पूर्ण शरीरामधल्या.
हो.
तर त्यांना तुम्ही भरपूर औषध वगैरे घेतले असेल, काही फरक वाटला होता अगोदर?
नाही, एवढं नाही वाटलं.
एवढा काही फरक जाणवल नव्हता.
नाही नाही.
ठीक आहे. तर आपल्या असलेल्या संस्थेच्या औषधांची माहिती तुम्हाला कोणी दिली?
हे जगताप काका.
अं, जगताप काकांनी तुम्हाला औषधांची माहिती दिली होती. तर तुम्ही आता आपले असलेल्या संस्थेच्या औषधं कधी बसून घेताय?
हं. महिना झाला.
एक महिना होत आलाय.
एक महिना.
ठीक आहे. तर मित्रांनो, आपल्या असलेल्या संस्थेच्या आपण त्यांना थंड ब्लास्ट एक औषध दिलं होतं. अं, यासोबत आपलं ऑर्थोडॉक नावाचं प्रोडक्ट दिलं होतं. नेक्स्ट आपलं छोटं प्रोडक्ट म्हटलं तर पंचतुलसी दिलं होतं आणि जेसवाईल, हे चार प्रोडक्ट दिले होते. तर मात्र पहिल्याच महिन्यामध्ये त्यांना खूप चांगला रिझल्ट आला आहे. तर आता दुसऱ्या महिन्याचे औषध आपण यांना देतोय, तर त्यांच्यातून ऐकूयात. तर मावशी, तुम्हाला आता काय फरक काय वाटतो आपल्या औषधामध्ये?
फरक वाटतो, बराचसा फरक वाटतो.
बराचसा फरक वाटतोय पहिल्याच महिन्यामध्ये.
हं.
जर तुम्हाला कसं वाटतंय? छान वाटतंय. अगोदर हात उचलत होता तुमचा?
हा.
उचलत होता का नव्हता उचलत? नव्हतं उचलत.
नाही ना.
आता उचलतोय. ठीक आहे. मांडी घालते होती तुम्हाला अगोदर?
नाही.
नाही, आता मांडी पण घालू शकता.
हा.
बघू शकता मित्रांनो, त्यांना अगोदर मांडी घालता येत नव्हती, आज मांडी घालताय, त्यासोबत हातही उचलू शकताय. तर यांना रिझल्ट येऊ शकतो, त्याचा अर्थ गॅरंटेड प्रत्येक ज्या व्यक्तीला प्रॉब्लेम असेल त्यांना रिझल्ट येणार. तर अं, मावशी, असे भरपूर पेशंट राहतात जे काकांसारखा प्रॉब्लेम राहू शकतो, बरोबर आहे? तर त्यांना तुम्ही काय सांगू शकता?
हं, हं.
लोकांनी आपले औषधं वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे?
हं.
वाप- वापरायला पाहिजे, चांगले रिझल्ट आहे.
वापरायला पाहिजे. हं. हो.
ठीक आहे. तर मित्रांनो, ज्याही लोकांना सेम असला प्रॉब्लेम असेल त्यांनी स्क्रीनवरती जो नंबर दिसत असेल त्यावरती कॉल करा आणि आपल्या प्रॉब्लेमला सोल्युशन द्या. बाकी thank you. जय हिंद, जय असली जय जय असली बेस. Thank you.